मतमोजणीसाठी येवल्यातील प्रशासकीय यंत्रणा सज्ज येवला विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी पैठणी क्लस्टर गोडाऊन अंगणगाव येथे होणार असून त्यासाठी येवला विधानसभा मतदारसंघातील प्रशासकीय यंत्रणा सज्ज झाली आहे अशी माहिती निवडणूक निर्णय अधिकारी बाबासाहेब गाढवे यांनी दिली मतदान यंत्र पैठणी क्लस्टर गोडाऊन अंगणगाव येथे कडेकोट बंदोबस्तात स्ट्राँग रूम मध्ये असून स्ट्राँग रूम आणि मतमोजणी केंद्र परिसरात संचारबंदी लागू करण्यात आली आहे मतमोजणीची सुरुवात ही पोस्टल बॅलेटच्या मतमोजणीने होणार असून त्याकरिता पाच टेबल असणार आहेत त्याचबरोबर ईटीपीबीएस e मतांच्या मतमोजणीकरिता पाच टेबल असणार आहेत मतदान यंत्रातील मतमोजणीसाठी चौदा टेबलची व्यवस्था केली असून प्रत्येक टेबलवर तीन मतमोजणी कर्मचारी सूक्ष्म निरीक्षण मतमोजणी पर्यवेक्षक आणि मतमोजणी सहाय्यक नियुक्त करण्यात आले मतदान यंत्राची मतमोजणी चोवीस फेऱ्या पूर्ण होणार आहे मतमोजणी साधारणत दुपारपर्यंत पूर्ण होण्याचे अपेक्षित आहे सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आलेली आहे सर्वांना नमस्कार मी पोलीस निरीक्षक बीरज प्रकाश महाजन येवला शहर पोलीस ठाणे या ठिकाणी निवडणूक मतमोजणी होणार आहे त्या ठिकाणी आपली आधीच तीन स्तरीय सुरक्षा व्यवस्था लावण्यात आलेली आहे सदर तीन स्तरीय सुरक्षा व्यवस्थेमध्ये आपण प्रत्येक ठिकाणी चेकिंग आणि फ्रिस्किंग करणार आहोत प्रत्येक ठिका ठिकाणी आपल्याला डी एफ एम डी आणि एच एच एम डीचा वापर होईल प्रत्येक जो इथं अलाऊड केलेला आहे त्या लोकांना इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस माचीतची काडीपेटी तंबाखू विडी वगैरे अलाउड करण्यात येणार नाही बाहेरच्या ठिकाणी आपण लोकांना एक रस्ता नाशिककडे जाणारा तो सुरू ठेवणार आहोत एवढ्याकडे जाणारा रोड आपण एकेरी वाहतूक करून बंद करणार आहोत त्या ठिकाणी सर्व क्राऊड आपली जमा होईल त्याच ठिकाणी आपल्याकडे जवळपास पंधरा पोलीस अधिकारी आणि शंभर पोलीस अंमलदार हे बंदोबस्तासाठी आपण नेमणार आहोत उद्या मतमोजणीची तयारी झालेली आहे आहे काय व्यवस्था प्रशासनाच्या करण्यात आली आणि साधारण निकाल किती मतमोजणी एकशे एकोणावीस विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी उद्या पैठणी क्लस्टर गोडाऊन अंगणगाव या ठिकाणी सकाळी आठ वाजता सुरू करण्यात येणार आहे यामध्ये सर्वप्रथम आठ वाजता टपाली मतपत्रिकांची मतमोजणी पाच टेबलवरती करण्यात येणार आहे त्यानंतर साडेआठ वाजता ई व्ही एमची मतमोजणी चौदा टेबलवर करण्यात येणार आहे ई व्ही एम मतमोजणीसाठी एकूण चौदा टेबलची व्यवस्था करण्यात आली असून प्रत्येक टेबलवर चौदा याप्रमाणे चोवीस फेऱ्या मतमोजणीच्या होणार आहेत त्याचबरोबर ई टी पी बी एस सर्विस होटरच्या ज्या मतपत्रिका प्राप्त झाल्या आहेत त्यांची मतमोजणी सकाळी आठ वाजता सुरू करण्यात येणार आहे अशा प्रकारे साधारण दुपारपर्यंत निम्म्या फेऱ्या होणं अपेक्षित आहे त्याप्रमाणे नियोजन करण्यात आलेलं आहे